सगळं मागे सिरॅमिकचं सेक्शन आहे, बघू शकता पूर्ण एकदम मस्त. तर आज खूपच गर्दी आहे ना, तर स्नॅ- भरपूर वस्तू आलेल्या आहे. मागच्या वेळेस आलो होतो आम्ही, खूप कमी स्टॉल होते, पण आज खूप स्टॉल आहे. तर मला तर खूप भारी भारी वस्तू आहे आज दिसत एकदम. काय पाहिजे? पूजेचं साहित्य, हार वगैरे सगळं, छोटे छोटे गणपती, स्वामी समर्थ वस्तू सगळं भेटून जाईल.
हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ब्लॉग मी असा सुरू करते. तर आम्ही गंगेवरून चाललो होतो, तर इतके म्हणजे घटचं साहित्य विकायला होतं घटस्थापनाचं. तर माती वगैरे म्हणजे जे सगळं लागणाऱ्या वस्तू होत्या ना, तर त्या सगळ्या वस्तू विकण्यासाठी इतकी म्हणजे बाजारच भरला होता. तर इतकं छान वाटत होतं ना. आणि सण आले का लगेच इथे बाजार भरतो आणि असं फील येतो की आता आलेला आहे सण. जसं दिवाळी आलं का दिवाळीच्या वस्तू, गणपती आले की गणपतीची वस्तू, जस तसंच घटस्थापना आता देवी बसलेली आहे तर त्या वस्तू आलेल्या आहे. तर मग एकदम फील येतो गंगेवर गेल्यानंतर आपल्याला की आता हा सण चालू आहे. तर तेच आम्ही बघत बघत चाललो, म्हटलं तुम्हाला पण दाखवू. आणि आज थोडंसं काम पण आहे बाहेर, मला स्वेटरला बटन पण घ्यायचे आहे. आणि ठरलंय की Exhibition मध्ये जायचं आहे आपल्या डोंगरेवस्तीगृह मैदानावर. जे Exhibition आहे ना लागलेलं, पंधरा दिवस झालेले आहे, अजून महिना दीड महिना असेलच. तर तिथे चाललेलो आहे. आता किती स्टॉल, कारण मागच्या वेळेस गेलो होतो तर एवढे स्टॉल काही नव्हते लागलेले. तर आता किती आहेत, काय गर्दी आहे की नाही, अजून नवीन वस्तू आलेल्या आहेत की नाही, तर ते बघायचं आहे. बघू आता, तुम्हाला पण दाखवेल. आणि मला पण सिरेमिकच्या दोन एक वस्तू बघायच्या आहे, तर तुम्हाला देतेच. चला.
काय नो म्हणते का?
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills
आम्ही डोंगरेला आलोय Exhibition मध्ये.
Better.
तर इथे आता आवाज म्हणजे गाणे चालू होते, तर कॉपीराईट लागेल म्हणून मी वरतून आवाज देते, व्हॉइस ओव्हर करते. तर इथे बघू शकता इतके छान छान मातीचे भांडे, पण एकच कलरमध्ये कॉम्बिनेशनमध्ये होते, म्हणून मी ना काय केलं, दोन आपले बिना कलरचे मातीचे भांडे बघितले, तर मला खूप आवडले. तिथे छोटे छोटे माठ पण खूप छान आणि थोडे स्वस्त होते ते, जे कलर केलेले आहे ना ते महाग, आणि जे असेच रॉ होते ना तर ते स्वस्त होते. तर म्हटलं चला आपल्याकडे आहे कला, आपल्याकडे कलर्स आहे, तर आपण करू शकतो घरी बसून. तर छानपैकी मी ना दोन वस्तू घेतलेल्या आहेत, त्या दाखवेलच तुम्हाला. तर इथे बघू शकता मला खूपच आवडलेलं. तर ही एक वस्तू घेतलेली आहे. तर याचं मी आयडिया सुचवली की याच्यामध्ये अगरबत्ती वगैरे लावू शकते.
याला हे बघ कियाला
आणि अजून वैभवने ना मशरूमचे दाखवले, तर ते पण मला आवडले, बघू आता.
माठ
तर इथे छोटे छोटे माठ इतके छान होते, मस्त कलर देऊन आणि छान आपण डेकोरेट करू शकतो आणि ठेवू शकतो कुठे ठेवायचं.
काय ते
तर हा वेगळ्याच पद्धतीचा दिवा दाखवला होता वैभवने, खूपच छान आहे.
हे अगरबत्ती लावायची का?
तर युनिक दिवा होता.
हे ना.
तर आता दिवाळी येतेच आहे, तर आता इथून तुम्ही घेऊ शकता काही दिवे वगैरे, काही वेगवेगळ्या वस्तू दिवाळीत लावण्यासाठी कंदील वगैरे घेऊ शकता किंवा खूप छान तुळशी वृंदावन पण आहे तिथे.
हो हे पण ना
तर मला तर खूपच आवडले होते. तर तेच बघत होतो, म्हटलं काय घ्यावं काय घ्यावं कळत नव्हतं.
कलर देऊ शकतो आपण ना.
तर इथे एक माठ पण मी चॉईस केला होता आणि एक छोटंसं घर टाईप होतं, असं झोपडी टाईप, ते सुद्धा चॉईस केलं होतं.
हे असे ठेवायला हो मला तिथे कलर देऊन.
बघते आता काय घेते, तर ते कळेलच तुम्हाला नंतर.
हा ना.
तर माठचे प्रकार मला खूपच आवडले.
हे कितीला आहे हे कमी असेल, भारी आहे.
कियाराला सांगत होतो की घ्यायचं का घ्यायचं, पण तिचं वेगळंच तिचं चाललं होतं, तर ती काही ऐकत नव्हती. तर इथे ह्या साईडला वेगळ्या अजून वस्तू होत्या.
ते काय हो ते?
तर असे प्राणी, असं छोटे छोटे प्राणी केलेले होते, क्रोकोडाईल केलेली होती, ब कोंबडी केलेली, बदक केलेला.
हा.
तर इथे ना मशरूम दिसले वैभवला, तर म्हणे ते घे तू. तर इथे बघू शकता एवढ्या पद्धतीचे असे आहेत, जे बिना कलरचे केलेले, ते स्वस्तात भेटत आहे एकदम. तर बघू आता आपण मी काय घेते काय तुम्हाला कळेलच नंतर. तर अजून मला तर सिरॅमिकचे वगैरे ते सुद्धा बघायचे आहेत. आणि मग.
तर इथे मी घेतलेलं आहे, कारण मी कलर करणार आहे. मशरूम घेतलेले आहे, बघू शकता. आणि असं मातीचे भांडे आपण ना असेच घेऊन मस्त घरी कलर करू शकतो, ॲक्रेलिक कलर वगैरे.
तर इथे मी दोन वस्तू घेतलेल्या आहे. तर मी त्यांना बोलत होते की मला पॅक करून द्या एका कागदामध्ये वगैरे. तर म्हणजे भरपूर साहित्य आहे जे तुम्ही दिवाळीत वगैरे घेऊ शकता किंवा म्हणजे असं सांगता येणार नाही एवढ्या वस्तू आहेत. आता काय काय सांगावं मला काय कळत नाही. तुम्ही जर आले ना, नाशिकमध्ये राहत असेल तुम्ही, इथे आले तर तुम्हाला एकदम तुमच्या स्वतःच्या डोळ्याने बघता येईल की काय कला आहे आणि काय वस्तू आहे. इतकं सुंदर अशा मस्त तयार केलेल्या मातीच्या वस्तू मला तर खूपच आवडत होत्या. असं वाटतं काय घेऊ काय नाही, पण तुम्हाला पण तुम्हाला आल्यावर कळेलच घरामध्ये आपण काय ठेवू शकतो, काय डेकोरेट करू शकतो गार्डनमध्ये. तुमचे जर गार्डन असेल मोठं तर तिथे तुम्ही ठेवायला इतक्या साऱ्या वस्तू आहेत. फाउंटेन आहे, खूप छान प्लांटर्स आहे वेगवेगळ्या आकाराचे. तर इथे माझं वस्तू घेतलेल्या आहे. आता पुढे जाऊन आपण सिरॅमिकच्या वस्तू बघूच. तर चला, तर पुढे गेल्यानंतर इतके छान अस्थेटिक अशी कप आणि बशी होती. तर इतकी इतकी आवडली मला, बघता क्षणी मी तिथे गेले आणि बघितल्या. बघू शकता किती आकार आहे त्याचे आणि इतके सुंदर आहेत ना, मला असं वाटतं का घेऊ घेऊ, पण काय करायचं, Exhibition असेल ना शेवटच्या दिवशी जायचं, शेवटच्या एक दोन दिवस आधी जायचं, तेव्हा बार्गनिंग खूप चालते आणि खूप स्वस्तात देऊन टाकतात ते, कारण त्यांना जायचं असतं. तर तेव्हा जायचं. आधी ते कसे खूप महाग सांगता, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, आणि आपण गेलो ना तर तेव्हा शंभर दीडशेपर्यंत देऊन टाकतात ह्या वस्तू. तर मी तसंच करते, शेवटी जाते मी आणि घेऊन येते. आता फक्त तुम्हाला दाखवलं, मी बघून ठेवल्या काय काय वस्तू, तर बघू शकता.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, Whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
तर एक शिक्षण मला दिसलं तिथे फक्त पन्नास रुपयाला एक कोणती पण वस्तू फक्त बघून घ्यायच्या, काही डिफेक्टिव्ह असतात पण काही चांगल्या होत्या. तर इतकं छान मला वाटलं, म्हटलं काय घेऊ काय नाही काय घेऊ, पण मग छोटी गाडी आणली होती आणि त्याच्यात एवढं नेता नसतं आलं मला सामान, आणि पिशवी पण नव्हती आणली. तर बघू शकता पन्नास रुपयाला काय पाहिजे, एवढ्या छान प्लांटर, कप्स, मग्स इतके भारी भारी होते ना, तुम्हाला तर इतके आवडतील. तुम्ही तर आठशे नऊशे रुपयाचे तर घेऊनच येणार तिथून भरपूर साऱ्या वस्तू. तर पन्नास रुपयाला फक्त होते. काही ठिकाणी शंभर रुपयाच्या वस्तू ज्या मोठ्या होत्या, काही ठिकाणी पन्नासच्या होत्या. तर बघू शकता ह्या बोट टाईप इतके छान प्लांटर होते, मला ते इतके आवडले ना, मला असं वाटतं की घेऊ घेऊ घेऊ, पण मग पिशवी नव्हती आणलेली मोठी आणि गाडी छोटी आणली होती आम्ही ॲक्टिवा, त्याच्यात एवढं सामान मावलं नसतं. तर इथे शंभर रुपयाच्या वस्तू होत्या, बघू शकता समोरच आहे ह्या शंभर रुपयाच्या वस्तू, इतक्या छान होत्या, प्लेट्स इतक्या भारी होत्या, वाव काय भारी. मला तर असं झालं काय घेऊ, मला सिरॅमिकच्या वस्तू इतक्या आवडतात ना, घरामध्ये इतक्या छान दिसतं, अस्थेटिक लुक दिसतं. तर माझ्या घरात डोनट वास तिथूनच मी घेतलेली Exhibition मधून, दोन तीन डोनट वास आहे माझ्याकडे, तीन का चार आहेत. तर अशा वस्तू होत्या, मला तर खूपच आवडत होत्या. तुम्ही नक्की जाऊन बघा तिथे, इतक्या छान तुम्हाला आवडतील. तर चला आता पुढे जाऊ आणि पुढे पण बघू आपण काही वस्तू. चला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
बाहेरच्याच बघायला आवडतं एवढं, मधलं काही नाही आवडत मला जास्त बघायला. इथून पण घेतले मी.
Whispering pines, secrets untold,
खूप छान. Kashmiri Punjabi silk.
carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to The open sky. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
हे बघ, इथं ब्रेसलेट आहे बघ. bracelet घेते का?
And their songs entwine with the trees that stand,
अजून पुढे तर भारी वस्तू असेल, चल पुढे बघू आपण. मग इथेच काय बसते, पुढे पण छान छान वस्तू आहे.
knotted in time by nature's hand.
इथले मला खूप आवडतं dress,
Each echoing step on the forest floor
इथल्या ड्रेसेस खूप आवडतात. गोव्याला बिव्याला घालायला मस्त. चला, तुम्हीच फास्टने चालत घ्या ते गॉगल.
opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am
हा, ते एक छान आहे. हे बघ, हे एक.
Whispering
ते उलटे ठेवले का?
कोणते? नाही नाही, चेन वाले नुसते.
ते ना, ते वरती आहे ना ते बघ.
नाही ना, चेन आहे ना तो. घे.
असं आहे.
हे पहा एक.
हे बघ, इथं भारी आहे.
याचा कलर वगैरे जाणार नाही ना?
नाही, डेली यूज आहे, डेली यूज करा तुम्ही सहा महिने ते वर्षभर डेली.
होते, पण मग नाही गॅरंटी सांगू शकत आपण. कियाराला आमच्या नुसती मागे लागली, सारखी मागते काय. हा, आपण बघू, थांब आता. तर आज खूपच गर्दी आहे ना, तर अं, स्नॅ- भरपूर वस्तू आलेले. मागच्या वेळेस आलो होतो आणि खूप कमी स्टॉल होते, पण आज खूप स्टॉल आहे. तर मला तर खूप भारी भारी वस्तू आज दिसत आहे एकदम.
हा काय?
काय पाहिजे? पूजेचं साहित्य, हार वगैरे सगळं, छोटे छोटे गणपती, स्वामी समर्थ, मस्त सगळं भेटून जाईल. चला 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 चला, पटापट.
चल पुढे चल, तू पुढे चल, मी बरोबर.
शीतला.
बापरे.
हा.
ठीक आहे, टेस्ट करून बघा. हिंग गोळी पण आहे सर, हिंगाची गोळी पण आहे
चारशेला
नाही, thank you.
ऍसिडिटी करता.
Real आहे, रिअल.
आणि हे बघ ना, हे तर सर्वात भारी आहे. एक क्वालिटी भारी आहे,
ते लहान मुलांना छान ते. चला, ती छोटी राहिली का बाळांना छान ते.
क्वालिटी भारी आहे.
आले म्हणजे येतील हो ते, भरपूर येतील. हा, हे इथे वेगळ्याच याच्यात का आपण आलो.
हा
हम्म, हे तीसवाल्या वस्तू आहे सगळ्या.
हा
इथे फॅन आहे पा तुम्हाला, फॅन
हा फॅन.
आवडतं शिक्षण, लाकडी वस्तू आणि अँटिक वस्तू तर बघू शकता. ह्या साईडला शेवटचं तेच आहे.
असं
अ?
याच्यामध्ये असं पाहिजे.
कितीला सांगत होते? सोळा सोळा हजारला
बघ ना, जा ना.
बघू शकता. आता दिवाळीसाठी तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी पण इथे भेटून जातील. हे पा, रुपालताईने असंच मागवलंय मीशोवरून तीन सेट दिव्यांचा.
हे बघ, हे हे पहा.
हम्म? त्या मूर्त्या बघितल्या का पूर्ण?
हा, गणपतीची.
हम्म. ते अगरबत्ती लावायचं पण किती छान. ह्या दिवा पण मस्त आहे.
अरे देव, दिवा आहे तो दिवा.
ह्या हा ना, ते अगरबत्तीचं तिथे हे पा, हे अगरबत्ती लावायचं बघू शकता किती सुंदर आहे, मस्त दिवा.
हा हा हे बाई,
त्याला देऊन बघ अशू ऑफर आठ सौ में दो दे रहे हो क्या? अरे खरंच ना, खरंच ना, विचारत नाही.
तर इथे दिवाळीसाठी मस्त आहेत, बघू शकता.
त्याला विचार, आठ सौ में दो दे रहे हो हा, एक तू घे.
तुला आवडलंय का?
ए हे पा किती छान आहे. मला असं पाहिजे होतं, मोठं पाहिजे होतं ते.
आकाश कंदील.
बघू शकता ते पण किती छान आहे. तर तसं इथूनच घेतलं होतं मी घरातलं. हे पण आहे
हा
असं मोठं पाहिजे होतं, मोठं साईज. हे पा दिवाळीसाठी किती छान आहे.
हा
कंदील बाहेर असंच लावून द्यायचं डायरेक्ट. तर बघू शकता असं या पद्धतीचं एकदम सुंदर आहे. हे हे पा कंदील, हे हे दिवाळीला
हो, आकाश कंदील बघ मागे, काचेची बघ खाली.
कुठे. हम्म, मस्त आहे. हे पण आहे, किती छान आहे.
हा हा भैया
वाव,
एक
बघू शकता असं आहे मस्त.
खूपच लाईट होत होतं ते पण. सोळाशे दोन, सोळाशे दोन हजार.
ना असं
हो दिवा. हम्म. कुबेर.
भारी.
बघू आपण दिवाळीला त्यांना दिवाळीला पटकन चांगलं.
थांबा, इकडून एकदा आली.
हो ना बेटा, बस ना तू बस. ते कोण घेतलं होतं आपण?
हम्म, हे इथं ब्रेसलेट कसे आहेत, इथे स्वस्त असेल थोडस, हे भारी दिसत.
बरोबर तू आता पाहिजे? हा पाहिजे का? पाहिजे? कशी पाहिजे? अशी अशी
या हो. नाही येणार.
का मोठं आहे? मोठं आहे.
हे हे
हे लाल
या हे हा एक आहे.
कितीला आहे बरं किती
कितने काय भैया ये? तीस ला. ती पाय किती साठला सांगत होती एवढी तिकडे.
घ्यायचंय? घ्यायचंय का?
ना ग, आवडलं का तुला? बघा तिला विचारा आधी.
कोणतं आवडतं बघ बरं तुला.
तर इथे सगळं तुम्हाला पुरणपोळी, मांडे वगैरे सगळं, आपे वगैरे खायला भेटून जाईल, नाश्ता बघू शकता इथे. चला तर तिकडे तिथल्या याच्यात ते सगळं मागे सिरॅमिकचं सेक्शन आहे, बघू शकता पूर्ण एकदम मस्त. त्यात एका ठिकाणी शंभर शंभरला सांगत होते, तिथे बघू डिश वगैरे. आणि इथे ना हे पन्नास पन्नासला आहे, तुम्ही फक्त बघून घ्यायचं. इथे तिथे दोन ठिकाणी पन्नास पन्नास रुपयाला आहे, काही घ्या, फक्त ते डिफेक्टिव्ह वगैरे बघून घ्यायचं सगळं. तर बघू शकता असं मस्त छानपैकी आहे. तर इथे शंभर शंभरला आहे, तर विचारते त्याला मी आता पन्नास पन्नासला देतो का. तर बघू शकता इथे खूप छान युनिक आयटम बघू शकता. डिनर सेट, हे असं डिनर सेट किती छान आहे हा. हे हे डिनर सेट बघू शकता इथे. तर मी याच्यातली प्लेट घेतली मोठी, याच्यातली ही अशी एक प्लेट घेतली, फक्त ग्रीन कलर घेतलेला आहे असा. चल
बघू शकता. तर अशी सिरॅमिकची आणि एक प्लेट घेतली मी मोठी, घरी जाऊन तुम्हाला दाखवतेच. तर असं बघू शकता माझ्या मागे. आणि डोंगरे वसतिगृहाला खूपच छान कलेक्शन असतं सिरॅमिकच्या याच्यात, इतकं डिफरंट डिफरंट तर आपण कुठे बघू शकत नाही असं कलेक्शन असतं. भारी एकदम बघू शकता. मग वगैरे त्याच्यामध्ये इतक्या डिझाईन आहे आहे जार मग तर असं बघू शकता. आणि प्लांटर मध्ये तर भरपूर कलेक्शन आहे. आणि इथे ना बुक्स आहे, तुम्हाला जर बुक्स वगैरे घ्यायचे असेल तर इथे बुक्सचं पण आहे. तर सगळं फिरून झालेलं आहे मस्त. मला जास्त करून अँटिक जे लाकडाचं सेक्शन आणि एक सिरॅमिकचं सेक्शन खूप आवडतं. तर बघू शकता मस्त बघून झालेलं आहे. तर असं यार बघ कसे धबधबे, वॉटरफॉल. मला ना हे कलर जास्त कलरफुल नाही आवडत.
हा, ते बघ एक प्रश्न.
एवढं गार्डन मध्ये छान आहे ना खाली असं गार्डन मध्ये ठेवा आता असं मोठं ठेवून दाखव.
ते त्याच्या बाजूला
हा
तू बनवू शकते असं. हे बघ, असे मोटर असते मागून बघ. ते बघ एक मोटर, हे काय दाखवते मी तुला.
असं घेऊन मस्त असंच करावं.
हे बघ, हे असं कमळाचे फुलं.
हा ना, मला ते फुलं आवडलंय.
हा.
चला इथलं छान आहे मस्त. चल की यार. तर असं बघून झालेलं आहे आमचं. आणि ह्यावेळी जास्त नाही आलं, मागच्या वेळेस कमी होतं, आपण आलो तेव्हा नवीनच होतं स्टॉल.
हा.
ते इकडे घालून घेते मी. पाऊस तर नाही आला आणि माझ्या मागे वातावरण बघू शकता किती छान झालेलं आहे. मस्त ऑरेंज ऑरेंज झालेलं आहे बघू शकता तसं. आणि मस्त चारला असं अशाच वेळेस यायचं म्हणजे तुम्हाला कळेल सिरॅमिकचे भांडे बघता येतील नीट जरा छान. आणि आता थोडे कमी याच्यात मस्त मिळत आहे प्लांटर वगैरे असं बघून घ्यायचं आणि बार्गेनिंग करायची तर मग होऊन जातं. मी खूप वेळा प्लांटर घेतलेले इथून. असं झालेलं आहे मस्त. आणि डिश घेतली, मला खूप आवडली ती. मी आयलंड किचनवर किंवा मग आपल्या सेंटर टेबलवर ठेवेल. बघते आता कुठे तुम्हाला दाखवेलच. मी आलो आणि आता स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक करून घेते. आणि मी काय आणलं ते तू तुम्हाला दाखवतेच. आणि इतकं छान मस्त म्हटलं चला आज बघून येऊ. आणि घरी पण कंटाळा आला होता, तर नेहरू सिग्नलला पण काम होतं. त्याच्यानंतर मग तुम्ही बघितलं असेल आता
नवरात्री आहे तर त्याच्यामुळे किती साहित्य आलेले, गंगेवरून गेलो होतो तर भरपूर साहित्य असं आलेलं आहे. मी तर काही घट बसवत नाही पहिल्यापासून, जसं लग्न झालं तेव्हापासून नाही, कारण आईच करायच्या सगळं. आणि त्याच्यानंतर मग माझी मोठी जाव आहे ना मुंबईला, त्याकरता. तर मी कधी पण कसं करावं की जेव्हा मनापासून वाटेल की आता करायचं आहे मला तेव्हाच मी करेल. काही काही जण कसं पहिला दिवा लावून देता, पहिला उपवास धरता, पहिल्या दिवसाची डायरेक्ट नवव्या दिवसाचा धरतात. तसं नाही, मला पूर्ण प्रॉपर करायचं आहे, नऊ दिवस उपवास, सगळं पूजा वगैरे. पण मी ते कसं देवीचं खूप हे असतं एकदम, मला असं वाटतं की एकदम मनोभावाने जेव्हा मला वाटेल ना की मी आता करू शकते, घट बसवू शकते, त्यावेळेसच मी घट बसवणार. म्हणून मग मी तर दरवर्षी म्हणजे करतच नाही करतच नाही आली घरी पण, आता बाहेर पण माझी मम्मीच करते, आतापर्यंत करते, नंतर माझी बहीण पण करते. तर मी म्हटलं जाऊ दे, बघू जेव्हा मला मनातून येईल ना घट बसवायचं त्यावेळेस मी घट बसवणार. मग कारण आईच करता आले होते आतापर्यंत, पण आई आता नाही सध्या करते, तर माझी मोठी जाव आहे ना ती करते. तर म्हटलं जाऊ दे, घरातलं एक व्यक्ती करते तर जाऊ द्या. तर जेव्हा करेल ना त्यावेळेस मी तुम्हाला सांगेलच. पण आता स्वयंपाक करते, इथे पोळ्या पीठ मळून घेतलेलं आहे, भाजी टाकते, खिचडी दुपारची होती, तब्येत पण बरी नाही ना माझी, त्याच्यामुळे मला जास्त आज सकाळी खिचडीच टाकली, दोन दिवसापासून खिचडीच खातोय आम्ही. तर चला आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि मी काय आणलं ते नंतर दाखवतेच तुम्हाला. तर इथे आमचं जेवण पण झालं आणि आवरून पण झालं आहे छानपैकी. तर तेच मी मस्त गेली होती आज डोंगरेवस्तीगृहाला Exhibition मध्ये. तर आत्ता इतकं छान म्हणजे स्टॉल लागलेले आहे. आम्ही जेव्हा पहिल्या वेळेस गेलो होतो ना तर तेव्हा एवढे काहीच नव्हते, पण आता इतके सगळे स्टॉल इतके भारी भारी लागलेले आहेत. तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. कपडे वगैरे इतके छान क्वालिटीचे आहेत तिथे. बाकी सिरॅमिकच्या वस्तू तुम्ही दाखवल्यास मी, प्लांटर वगैरे सगळं. तर मी काय घेतलं आहे पहिल्यांदा, तर मी माती जेव्हा एंट्री होते ना तेव्हा मातीच्या वस्तू असतात सगळ्या, तर त्या कलर केलेल्या असतात. पण मी मला ना बिना कलरच्या त्या थोड्या कमी पण प्राईसमध्ये मिळतात आणि आपण घरी कलर करू शकतो आपल्या पद्धतीने, आपल्या आवडीचे कलर वापरून, ॲक्रेलिक ऑइल पेंट वापरून मस्त तयार करू शकतो. तर माझ्याकडे ॲक्रेलिक कलर आहेच. मस्त गार्डनमध्ये वगैरे असं ठेवायला छान वाटेल कुठेतरी, त्याला मस्त मी कलर करणार. आणि हे एक घेतलेलं आहे. तर हे ना असं हे ॲस्ट्रे सारखंच आहे होतं, पण तर हे दोन वस्तू घेतल्या, त्या कलर करू शकते मी. आणि ज्या कलरवाल्या असतात ना थोड्या एक महाग भेटतात, पण मला एवढे एकदम भडक कलर आवडत नाही, ते खूप भडक कलर असतात. मला थोडे असे पेस्टल कलर वगैरे असे माझ्या पद्धतीने म्हटलं देईल, पण मी असेच घेतले. आणि असे घेतले तर कमी प्राईसचे मिळतात. तुम्हाला दाखवलेच, त्याच्यामध्ये खूप प्रकार होते वेगवेगळे. दुसरं घेतलेलं आहे तर तिथे अशा डिश होत्या, बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या. तर मी ती हे घेतलेलं आहे सिरॅमिकचा. तर असं घेतलेलं आहे आपण. ते मी इथे घेतलं याच्यासाठी. इथे आता हे मोकळं होईल ना तेव्हा छान दिसेल इथे, इथं आयलंड किचनवर. त्याच्यावर काही फळं वगैरे काही करून ठेवू शकतो. तर पण सहज याला घेतलं मी शोसाठी, तर इथे ठेवू शकते मी अशी. तर भरपूर एवढी मोठी आहे, त्यात छोट्या पण साईज होत्या. त्याच्यात तुम्ही हे पण करू शकता, की होल्डर, चाव्या वगैरे ठेवण्यासाठी टिपॉयवर ठेवू शकता, काही करू शकता. तर मी म्हटलं चला घेऊ हे, मला भारी वाटलं. अशी प्लेट घेतलेली आहे. तर असं घेतलेलं आहे एवढं. बाकी मेन रोडला काम होतं, मी स्वेटरसाठी बटन पण आणले माझ्या असे, जेव्हा लावेल ना तेव्हा दाखवेल तुम्हाला. तर सिम्पल आहे, फ्लावर्स आहे त्याच्यावर, बघू शकता. तर असं घेतलेलं आहे सगळं. I hope तुम्हाला आवडलं असेल. Exhibition मध्ये म्हटलं चला सहज गेलो होतो, पण इतकी गर्दी होती आणि इतकं भारी वस्तू दिसत होत्या. पहिल्या वेळेस गेलो तेव्हा काही स्टॉल नव्हते, पण ह्या वेळेस इतके स्टॉल आलेले आहेत आणि खूप छान आहे. आम्हाला खूप घाई होती म्हणून आम्हाला मला जास्त दाखवता नाही आलं, फिरता नाही आलं, कारण पटकन घरी यायचं होतं. त्याच्यामुळे तब्येत पण बरी नव्हती ना, चालायला पण त्रास होत होता मला जास्त. तर मग पटकन थोडंसं फिरलो आणि आलो घरी. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. I hope आवडला असेल ब्लॉग बघायला. तुम्ही जर नाशिकमध्ये राहत असेल तर नक्की जाऊन बघा, तिथे खूप छान छान वस्तू आहे, तुम्हाला नक्कीच काही काही आवडेल तिथे. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तो तुमची काळजी घ्या. Bye bye.